नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण जाणून घेऊया ज्ञानेश्वरी म्हणजे नक्की काय. चला, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. महाराष्ट्राची पुण्य आणि पावन अशी ही भूमी म्हणजे संत रत्नांची जणू एक खाणच आहे. या रत्नांपैकीच एक अमौलिक रत्न आणि एक ईश्वरी अवतार म्हणजेच संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज. संत ज्ञानदेवांचा अवतार आणि त्यांच्या जीवनकार्यातील सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे त्यांनी भगवद्गीतेवर केलेली प्राकृत मराठी भाषेतील ग्रंथांची रचना, अर्थातच श्री ज्ञानेश्वरी. या ग्रंथाच्या सार्थ नावाप्रमाणे त्यात ईश्वरी ज्ञानाचे शब्दोशब्दी दर्शन घडते. महाभारतातील भीष्म पर्वात घडलेला तो कौरव पांडवातील महासंग्राम, त्यावेळी प्रत्यक्ष रणांगणावर मोह, माया, ममत्व आणि स्वकीयांचे प्रेम ह्यांनी संमोहित झालेला अर्जुन, मी माझ्याच स्वकीयांचा वध करून ते रक्तरंजित सिंहासनाचे सुख मिळवणार नाही, मी ह्यांच्या मृत्यूस कुलक्षयास कारणीभूत होऊन पापाचा धनी होणार नाही, असे म्हणून जेव्हा धनुर्धारी अर्जुनाने संमोहित होत आपल्या स्वधर्म पालनापासून तोंड फिरवले, तेव्हा त्यास स्वधर्माचरणास प्रवृत्त करण्यासाठी देहाची नाशवरता, आत्म्याचे अमरत्व आणि आत्मतत्वाची ओळख करून देण्यासाठी गीता सांगितली. जीवाला त्याचा दुरावलेला सोह परत भेटवून देण्यासाठी जो आत्मज्ञानाचा जो बोध माऊलींनी केला, जे बोधामृत त्यास प्रियत्वाने पाजले, ते म्हणजेच गीता. 700 श्लोकांच्या ह्या गीतेवर ज्ञानदेवांनी आपल्या सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे श्री क्षेत्र नेवासे येथील जगाचे जीवनसूत्र श्री महालया मोहिनीराज आहेत अशा पवित्र क्षेत्री आपल्या धर्मसंकीर्तनास प्रारंभ केला. त्याचे लेखकू झाले ते सच्चिदानंद बाबा. त्या 700 श्लोकांवर 9000 ओव्यांचा आणि 18 अध्यायाचा ग्रंथ त्यांनी तयार केला आणि आपल्या मराठी भाषेला एक अलौकिक अशी शाश्वत आत्मज्ञानगंगेचा लाभ दिला. संत ज्ञानदेवांच्या आणि त्यांच्या कार्याची महती सांगताना श्री संत ज्ञानदेवांचे समकालीन संत व विठ्ठल हा ज्यांच्या जीवाचा जिव्हाळा होता ते संत नामदेवराय म्हणतात की श्री संत ज्ञानेश्वर महाराज रचित ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अवघ्या भागवत धर्मीय भक्त भाविकांना शिरोधार्य आहे. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, तेने निगमवल्ली प्रगट केली. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद हरी प्रगट केली. अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप, चैतन्याचा दीप उजळिला. 56 भाषेचा केलास गौरव, भवार्णवी नाव उभारिली.
श्रवणाचे मिशे बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी. आत्मोद्धाराच्या ज्ञानास पारख्या झालेल्या लोकांना संत ज्ञानदेवांनी या ग्रंथाच्या रूपाने ज्ञानाची कवाडे उघडून दिली. समाजातील विषमता, भेदभाव दूर करून सर्वांच्या उद्धारासाठी भगवत भक्तीचा साधा सोपा मार्ग दाखविणाऱ्या भागवत धर्माचा संत ज्ञानदेवांनी पाया घातला. त्यांनी मांडलेले धर्मसंकीर्तन हे अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी, लोकजागृत आणि विस्कटलेली घडी नीट बसवण्यासाठी होते. ती तत्कालीन लोकजागृती करत असताना त्यांनी निर्माण करून ठेवलेली ही थोर ग्रंथसंपदा आजही सर्वसामान्य जीवांना त्यांचा जीवनसंग्राम लढण्याचे आणि तो जिंकण्याचे धैर्य आणि मनोबल देण्याइतकी निश्चितच परिपूर्ण आहे. त्यामुळेच आजही मोठ्या प्रमाणात वारकरी वर्ग आणि माऊलींच्या वरील विलक्षण प्रेमाने आणि त्यांच्यापदी अनन्यभावे शरणागत झालेले जीव हे ती ज्ञानेश्वरी आणि तिचे वाचन, मनन आणि चिंतन करताना दिसतात. आजही माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराच्या परिसरात अनेक भक्तगण आपणही ज्ञानेश्वरी पाठाची साधना करताना पाहतो. ज्ञानेश्वरी कशी वाचावी? श्री ज्ञानेश्वरीची पारायण पद्धती. श्री ज्ञानेश्वरीचे पारायण करण्याच्या पद्धती खालीलप्रमाणे दिल्या आहेत. त्या भाविक भक्तांनी आपल्या सोयीनुसार पारायण करणे. श्री ज्ञानेश्वरी वाचताना ओव्या एका सुरात वाचाव्यात, तसेच उच्चार स्पष्ट व शुद्ध असावेत. तसेच रोज ग्रंथपूजन करून शेवटी पसायदान म्हणावे. श्री ज्ञानेश्वरी पारायणाचे शेवटी संपूर्ण श्रीमद भगवद्गीता व श्री विष्णू सहस्त्रनामासह वाचन करणे आवश्यक आहे. श्री ज्ञानेश्वरी पारायणची फलप्राप्ती. श्री ज्ञानेश्वरी पारायण करणाऱ्याचे चित्त शुद्ध होऊन परमेश्वराचरणी एकाग्र होतो. त्याच्यात सत्संगाची अभिलाषा निर्माण होऊन सदारचनी बनतो आणि आत्मज्ञान प्राप्तीच्या दिशेकडे वाटचाल करू लागतो. श्री ज्ञानेश्वरी सप्ताह पारायण पद्धती कशी असते? दिवस पहिला, अध्याय 1 ते 5, पूर्ण ओवी 1330. दिवस दुसरा, अध्याय 6 आणि 7, ओवी संख्या 707. दिवस तिसरा, अध्याय 8 ते 10, ओवी संख्या 1141. दिवस चौथा, अध्याय 11 आणि 12, ओवी संख्या 955. दिवस पाचवा, अध्याय 13 आणि 14, ओवी संख्या 1585. दिवस सहावा, अध्याय 15 आणि 17, 15 ते 17, ओवी संख्या 1505. दिवस 7वा, अध्याय 18वा, ओवी संख्या 1810. श्री ज्ञानेश्वरी पारायणाची सर्वसाधारण पद्धती म्हणजे जर 7 दिवस पारायण असेल तर सरासरी दररोज 1300 ओव्या वाचणे. 3 दिवस पारायण असेल तर सरासरी दररोज 3000 ओव्या वाचणे. 15 दिवसांचे पारायण असेल तर सरासरी दररोज 600 ओव्या वाचणे. 30 दिवसांचे पारायण असेल तर सरासरी दररोज 300 ओव्या वाचणे. ज्ञानेश्वरी पारायणाचे फल. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर या टीकेशी. ज्ञान होय मूढा अति मूर्ख तू त्या दगडा, वाचिल जो कोणी जनी त्यांसी लोटांगणी. भाव धरुनी या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्रीगीता हा प्रश्नू अर्जुनेशी. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया. एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. ज्ञानराया माझी योग्यांची माऊली, जेणे निमवल्ली प्रकट केली. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप, चैतन्याचा दीप उजळिला. 56 भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारिली. श्रवणांचे मिशे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे. नामा मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. धन्यवाद. लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.